एकदा Ram आणि त्याची बहीण Siya दोघे आपल्या आईसोबत जेवणाच्या टेबलवर बसले होते. आईने गरमागरम चपाती, डाळ, भाजी आणि थोडासा गोड सुद्धा वाढलं होतं. Ramने लगेच चपाती तोडण्यासाठी हात पुढे केला. तेवढ्यात आई प्रेमाने हसत म्हणाल्या, अरे Ram, Siya, जेवण सुरू करण्यापूर्वी आपण काय करतो हे लक्षात आहे ना? Siya थोडं टेबलकडे बघत विचारात पडली आणि म्हणाली, हम, हात धुतो ना आई? हसल्या आणि म्हणाल्या, हो बाळा, ते तर करतोच, पण अजून एक खूप महत्वाची गोष्ट आहे. Ram आणि Siya दोघांनी आश्चर्याने आईकडे पाहिलं. आई शांत आणि प्रेमाने म्हणाल्या, जेवण सुरू करण्यापूर्वी आपण देवाचे आभार मानतो आणि त्यासाठी आपण समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेला एक सुंदर श्लोक म्हणत. Ram आनंदाने म्हणाला, आई, कोणता श्लोक? आम्हाला सांगा. आईने दोघांचेही हात जोडून सांगितले, चला माझ्यासोबत म्हणा.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे,
सहज हवन होते नाम घेता फुकाचे,
जीवन करी जीवितवान हे पूर्ण ब्रह्म,
उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
जय जय raghuveer samarth.
श्लोक म्हटल्यावर Ram आणि Siya दोघांच्या चेहऱ्यावर गोड स्मित आला. आई म्हणाल्या, बघा माझ्या बाळांनो, अन्न मिळणं ही मोठी कृपा आहे, म्हणून जेवण करण्यापूर्वी देवाचे स्मरण करणे खूप चांगली सवय आहे. Siya म्हणाली, आई, आम्ही रोज हा श्लोक म्हणू. Ramने हात जोडून म्हटलं, धन्यवाद देवाप्पा, इतकं छान अन्न दिल्याबद्दल. आणि मग तिघांनी आनंदाने, प्रेमाने आपलं जेवण सुरू केलं. कथेची शिकवण: जेवण करण्यापूर्वी देवाचे स्मरण आणि आभार मानणे ही उत्तम संस्कार देणारी सवय आहे.